नशा शराब में होती तो नाचती बॉटल अगर. तर द्रोणाली झाडते अंगण. <laughs> नाही बरं काय, अशी काय आहे का तू? वा रे वा, बघा कशी लाजते ती लगेच. अशी तर गच्ची रील बनवते तू. झाडू मारत नाही का आपण? आपलं घर आहे. तर मित्रांनो, हसताय ना, असलेच पाहिजे. आजचा ब्लॉग सुरू करतोय आम्ही अंगणापासून. अंगणमध्ये बघा, आमच्या अंगणामध्ये किती झाडं आहेत, हिरवे हिरवेगार पुदिना आहे. तिकडे ते काय म्हणतात का त्याला, असे गुलाबी फुलं येतात, ते चिनी गुलाब आहे. तर असं आहे आमचं अंगणातलं झाड. हे एक शमीवृक्षाचं झाड आहे. तर आजचा ब्लॉग सुरू होतोय नवीन लुकमध्ये. चला तर मी तुम्हाला हे आहे आमच्या गच्चीचं एंट्रन्स. हे बघा, इथे फुलं लागलेले आहेत मस्त. हा मनी प्लांट आहे. इथे छोटे छोटे मडके ठेवलेले आहेत. हे आहे गच्चीचं दार. नाही, हा आहे सूर्य भगवान. आजचा दिवस सुरू होतोय सूर्य भगवानच्या दर्शनाने. हे आहे आमचं गाव. ही आहे पाण्याची टाकी. ही इकडे दुसरी बांधली जाते पाण्याची टाकी. समोर एक पाण्याची टाकी बांधली जाते. तर हा आहे छोटासा आमचा गाव. इकडे मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं. तर मी चाललो आता शेतात शूटिंगला. पिक्चरची शूटिंग आहे आता. हो दिदू, दिदूने गाडी पूर्ण झाडून टाकलं, पाणी बी मारून दिलं एकदम स्वच्छ. वा वा वा, व्हेरी गुड. काय काम करते पोरगी, भरपूर काम करते सकाळी सकाळी. किती गुणी पोरगी आहे आमची द्रोणाली. शेतात येशील का जेवायला? हा ए, तिथे इतकं छान वाटतं ना. आम्ही आज सर्वजण टिफिन आणणार आहे झाडाखाली. मी चाललो आता शेतामध्ये. बाबा आहे, कृष्णा आहे. कृष्णाने काय घेतलंय काय माहिती खिशावर. असं आहे का? दादर रे ती. महाराज, तर मला आता तिकडच्या शेतात जायचं आता.
<laughs> बाबाची टोपी उडून. कंबाने पाईप येत असत.
कोणतं झाड खाली काका?
ते समोरचं. तिकडे
तरी काय काम त्या तरी जाऊ मग तुझ्या काय झाले?
हा? हा. ते एक कोल्हा आहे. ते बी अर्ध कोल्हा आहे, अर्ध भरायला.
हे बी एक कोल्हा पुरं. हे कोल्हा आहे. हे बी कोल्हा आहे. समजलं आहे. म्हणून
एक कोल्हा एक कोल्हा. आला का पाणी? काही येईल नाही दिसत आम्ही.
पाणी बंद आहे.
बंद आहे का?
हम्म.
मग काय पाहू आणि जमता काय?
नाश्ता. शेतात कांदा बी आणायला पाहिजे होता रे. हा?
यादी झाली.
मला सांगितलं असतं, मी आणलं असतं.
बाबा तिथं म्हणतो. काय बाबा. विचार वास येतो तोंडातला. काका.
चला हो, ये नाश्ता करून घ्या ना आधी.
करा, करा तुम्ही.
भारी आहे एकदम. सुपर आहे. रामू मुशाय, खेत में आता है बड़ा मजा. विकी का चिवडा खा के. बाबा उरा ठेवलं.
याला पाणी इकडे करा.
<laughs>
जमलं लागेल का?
नाही. मी मुद्दाम अर्धी आणली, म्हटलं जा तिथे पाणी चालू राहतं.
रामकृष्ण हरी.
पडल्या.
पडल्या का?
घर.
दोन पडल्या.
पाणी भरायला मी दादरला. मी.
मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी वाहत. जुवी.
जवां उम्र है, हसीं. अरे जिसकी बीबी ना हो.
तर झालं आता आमचं शूटिंग. किती शॉट शूट केले आपण? 10 शॉट. 10 शॉट शूट करून झाले. बाबा तर चालले गेले लगेच, बाबांना जेवण करायचंच होतं. पण आम्ही 10 शॉट शूट करून आता आम्ही घरी जातोय. मग इथून जायचंय बाजाराला. टोपी कशी वाटते आमची टकल्यावरची? वा रे वा, गावचे पाटील दिसतो की आम्ही. हा, आता आम्हाला निवडणुकीला उभं राहायचंय. राहायचं का उभं निवडणुकीला?
हो.
कोणतं तिकीट भेटेल आपल्याला? टकलू पार्टीचं का? टकलू पार्टी. आम्ही स्वतः पार्टी स्थापन करू आणि त्याचं नाव ठेवू टकलू पार्टी. वा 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 वा. तुम्हाला बी जर तिकीट पाहिजे असेल आमच्या पार्टीचं, तुमच्या मतदारसंघात उभं राहायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुम्हाला तिकीट देऊ, पण पहिले तुमचं सर्व इतिहास चेक करू आम्ही, भूगोल चेक करू, गणित चेक करू, तुमचं सायन्स चेक करू, तुमचं काय अजून हिंदी चेक करू, कारण आपली पार्टी इंटरनॅशनल पार्टी आहे. इंग्लिश चेक करू, इंग्लिश बी बोलता यायला पाहिजे, हिंदी बी बोलता यायला पाहिजे, गुजराती बोलता यायला पाहिजे, मराठी बोलता यायला पाहिजे, तामिळ बोलता यायला पाहिजे. त्याच्यानंतर कोणती भाषा आहे अजून? केरला बोलता यायला पाहिजे, चायनीज बोलता यायला पाहिजे, कारण आपल्याला पूर्ण जगात इंटरनॅशनल पार्टी तयार करायची आहे.
अजून हे कोणती कोणती
चला तर मग आता आम्ही निघतो घरी.
कोणती जात, कोणती काका? तुम्ही कोणती बोलता?
हं? आहे शूटिंगचा सर्व सामान घेतला का?
हा, घेतला.
चला मग. वा वा, आज झाली शूटिंगचे 10 शॉट्स क्रिएट.
अजून दुपारी.
दुपारी करू आता बाकीचा शूट व्हिडिओ.
आज.
इकडे गारा आहे. नशा नशा शराब में होती तो नाचती बॉटल, अगर नशा शराब में होती तो नाचती बॉटल. हुस्न के अरे, पुढे गाणं येत नाही आम्हाला, तुम्ही कडवं कॉमेंटमध्ये लिहून द्या. चला तर मग आता घरी.
बाटली.
आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कॉमेंटमध्ये लिहा व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय. खुश राहा, आनंदित राहा, मजा करा, एन्जॉय करा जीवनाला.